नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुरवठा निरीक्षक भरतीचा पेपर झालेला आहे. तर आजच्या सर्व शिफ्टमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आले होते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, पहिला प्रश्न आहे आपला, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली असा प्रश्न होता. तर 28 जानेवारी 1950ला झालेली आहे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, गांधी आयर्विन करार कधी झालेला आहे? तर मित्रांनो, हा करार 5 मार्च 1931ला झाला. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पागरिया हे आहेत 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. तर मित्रांनो, आताच आपण 2 दिवसापूर्वी 6 महिन्याच्या चालू घडामोडी टाकलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती. त्यातीलच बरेचसे प्रश्न परीक्षेला विचारले जात आहेत. अजून तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, परीक्षेला जाण्यापूर्वी तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, सिबिल स्कोअर किती आहे असा प्रश्न होता. तर सिबिल स्कोअर हा 300 ते 900 इतका असतो. 97वे साहित्य संमेलन नुकतेच कुठे पार पडले? तर अमळनेर या ठिकाणी पार पडलेले आहे 97वे साहित्य संमेलन. पुढचा प्रश्न, 2024मध्ये किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार देण्यात आले? तर एकूण 132 व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेले आहे 2024मध्ये. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो, जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश हेच असतात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष. पुढचा प्रश्न, 2023मध्ये स्मार्ट सिटी म्हणून कोणत्या शहराला घोषित केले आहे? तर इंदोर या शहराला घोषित केले स्मार्ट सिटी म्हणून. स्वातंत्र्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले पूर्णवेळ मुख्य न्यायाधीश कोण होते? तर MC Chagla हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले? तर सूर्यसेन यांनी केले होते. रयत शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेली आहे रयत शिक्षण संस्था. आणि कधी स्थापन केली असाही प्रश्न येऊ शकतो, तर 4 ऑक्टोबर 1919ला केलेली आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान वय किती असावे लागते? तर 65 वर्ष असावे लागते मित्रांनो. वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान वय हे 65 वर्ष असावे लागते. महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईला आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर पहा मित्रांनो, हा प्रश्न कालच्या शिफ्टमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि आज सुद्धा विचारण्यात आलेला आहे, म्हणजे प्रश्न सुद्धा रिपीट होत आहेत मित्रांनो, त्यासाठीच व्यवस्थित लक्षात ठेवा. तर पहा, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर UPS Madan आहेत.
धोम धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे धोम धरण. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी कोणते कलम आहे? तर कलम 61 आहे. महाभियोग या प्रक्रियेनुसार राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करता येते, तर कलम 61 नुसार. 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर अशोक सराफ यांना मिळालेला आहे 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार. पुढचा प्रश्न आहे, राज्यपाल यांचे निवासस्थान कोठे आहे? तर मुंबईला आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत सध्या? तर रमेश बैस आहेत, लक्षात ठेवा. विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? तर मुंबईला पार पडले आहे विश्व मराठी साहित्य संमेलन. पुढचा प्रश्न, मनुष्यध्वनीची निर्मिती कशामुळे होते? तर मनुष्यध्वनीची निर्मिती ही कंपनामुळे होते. तर मित्रांनो, हे प्रश्न आहेत आजच्या परीक्षेमध्ये विचारलेले. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनेलवरती बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत मित्रांनो, जे की परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. तर चॅनेलला नक्की भेट द्या आणि चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.